आमदार समाधान आवताडेंची नागालँड चौकात एंट्री होताच परिचारकांचे कार्यकर्ते बिथरले. दोन दिवसापूर्वी आमदार समाधान आवताडे हे नागरिकांशी चर्चा विनिमय करण्यासाठी नागालँड चौकात एका ठिकाणी बसले होते. मात्र नागालँड चौक आणि परिसर हा माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा बालेकिल्ला मानला जातोय आणि त्याच ठिकाणी परिचारकाचे समर्थक असणारे मिस्टर नगरसेवक, ज्यांनी परवा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यासोबत बाचाबाची झाली होती त्यांची, त्यासोबत आजी नगरसेवक आणि स्वीकृत माजी नगरसेवक यांचे त्या परिसरात प्राबल्य आहे. आमदार समाधान आवताडे नागालँड चौकात आल्याचा राग अनावर झाल्याने मिस्टर नगरसेवकाने विरोधी गटातील भावी नगरसेवकांना अत्यंत तुच्छ घाणेरड्या शब्दाचा वापर करत त्यांना हिनवल्याचा प्रकार हा दोन दिवसापूर्वी घडला आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर परिचारक समर्थकाकडून भर चौकात जनतेसमोर भावी नगरसेवकांना तुच्छ भाषा वापरल्याने येणाऱ्या निवडणुकीत परिचारकांना मोठा फटका हा बसण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. गेल्या आठवड्यात मिस्टर नगरसेवक आणि पंढरपूर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यात बाचाबाची ही झाली होती. त्यानंतर पुन्हा मिस्टर नगरसेवकाने अशोभनीय घाणेरड्या शब्दाचा वापर केल्याने विरोधी गटातील भावी नगरसेवकांनी त्या मिस्टर नगरसेवकाचा चांगला समाचार घेतला आहे. विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक हे विधानसभा निवडणूक लढवलं लढवणार असल्याचं बोललं जात आहे. असं असताना आमदार समाधान आवताडे यांची पंढरपुरातील नागालँड चौकात एंट्री झाल्याने कार्यकर्ते हे बिथरल्याचं दिसून आलं आहे. दोन दिवसापूर्वी झालेल्या या बाचाबाचीची पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात दोन्ही बाजूकडून तक्रार आली नसल्याची माहिती ही सह्याद्री न्यूजला मिळाली आहे. धन्यवाद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.